नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. नाग आम्ही चंद्रपूरवरून नागपूरला गेलो, नागपूरवरून सोलापूरला गेलो ट्रेननी महाराष्ट्र दर्शनासाठी. आता आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो होतो. बसल्यानंतर रात्रीची वेळ झाली होती. थोडा वेळ झोपलो तिथं ट्रेनमध्ये. ट्रेनमधून उतरल्यानंतर सोलापूरवरून तुळजापूरला गेलो होतो. तुळजापूरवरून मग तिथं आम्ही नाही का रूम केली. रूम केल्यानंतर तयारी वगैरे केली आम्ही, आंघोळ वगैरे. आता देवदर्शन तुळजापूरच्या मंदिरात चाललो आम्ही.
जाणवं.
ते ते तिथून आता आम्ही नाही का पूजेचं सामान वगैरे घेतलं सगळं. आजूबाजूला नाही का पूजेचं सामानाचे मंदिर वगैरे आहे, दुकानं वगैरे आहे. तर मी गजरा घेतला केसाले लावासाठी दहा रुपयाचा. इथं नमस्कार केला. आता गायमुख म्हणून मंदिर आहे आतमध्ये, इथं चाललो आम्ही. माझ्यासोबत मुलगी आहे, नातू आहे, जावई आहे. आम्ही चौघी चौघं फॅमिली आहे. अंदर चाललो, गायमुखचं अंदर आहे, गुफामधून जावं लागते.
इथं बा लोक हातपाय धुवून राहिले गाईमुखातून. इथे हातपाय धुतल्याशिवाय ना काय दर्शनासाठी लोक जात नाही. मी पण आता हातपाय धुत आहे. पाणी घेऊन राहिली तोंडावरून. आता तोंड पाणी घेतलं आहे, आता हातपाय पुसून राहिली. ही मुलगी आहे माझी. नातू तो व्हिडिओ शूटिंग करून राहिला. ते नमस्कार केला आता पिंडला. ते आजूबाजूला ना का असे मंदिर खूप आहे, छान छान मंदिर वगैरे आहे. तिथं दर्शन करत करत आता आम्ही चाललो. आता या तुळजाभवानीच्या आता गाभाऱ्यामध्ये आम्ही आलो आहोत. आता इथं मंदिर आहे, मेन मंदिर. आजूबाजूला लोक आहे. असे एक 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 फोटो आहे मंदिरामध्ये. नमस्कार करत करत आता आम्ही लाईनीमध्ये लागासाठी चाललो. धर्मदर्शन. असेच आता मूर्त्या पाहत पाहत चाललो. छान छान किती सुंदर मूर्ती आहे. आता लाईनीत लागून राहायला लागली आहे आम्ही. जास्त वेळ लागत नाही, लाईन गर्दी आहे पण वेळ नाही लागत, म्हणजे लाईन चालत राहते ना, त्याच्यामुळे काही गरज वेळ नाही लागत. ही पाय छोटीशी तुळजाभवानी किती छान दिसते, डोक्यावर बाई घेऊन चालली आहे. चला आता आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरातून बाहेर निघालो. इथे व्हिडिओ काढू शकत नाही, अलाउड नाही आहे. आता बाहेर निघाला होता. तुळजापूरचं आता दर्शन झालं. आता आता कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा तुळजाभवानीच्या मंदिरासाठी, दर्शनासाठी, समोरच्या व्हिडिओसाठी. अक्कलकोटचा व्हिडिओ समोर आहे टाकणार. आता अक्कलकोटला जाऊन राहिलो आम्ही.